तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे सोळा ऑगस्ट आणि आज आहे गोपाळकाला. गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी. आणि आपल्या पाचलमध्ये ना शिवशक्ती महिला govinda pathak यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी तब्बल पंचवीस हजार रुपये रोख रक्कम आहे. तर आपल्यासोबत आहेत आपले भाऊ पारस जाधव आणि तो आणि मी आता चालत जातो आहे पाचलला. तर चला तर जाऊयात बघायला दहीहंडी. तर मित्रांनो, पोचलो आहेत आता आपण पाचलला आणि इथे छोट्या दहीहंड्या लावलेल्या आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे छोटी दहीहंडी आणि तिकडे अजून एक वरती आहे. पण मेन जी आहे पंचवीस हजाराची ती बघा, ती तिकडे आहे वरती. चला आपण तिथंच जाऊया आता. तर मित्रांनो, पाचल गावचं पथक आलेलं आहे, ते ट्राय करणार आहे ही दहीहंडी, मोठी दहीहंडी फोडायला. तर मित्रांनो, जराशी हंडी खाली घेतलेली आहे.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
तर मित्रांनो, आता दहीहंडी फोडलेले आहेत आणि ते उतरत आहेत आता खाली. तर मित्रांनो, मगाशी ते धंडी दहीहंडी फोडला आणि ते आता बांधतायत. महिला पथक येत आहे ना आता, तिथं वरती एवढा बांधणार. मगाशी जरा खाली बांधलेलं. अजून वर, अजून वर. तर मित्रांनो, गर्दी बघा किती आहे. ती बघा तिकडे वरती पण किती माणसं आहेत. तेच बघायला गेला तर इथे पण आहेत, तिकडे वरती पण आहेत. हे बघा. तर मित्रांनो, पाऊस असा मजबूत आलेला आहे, त्यामुळे छत्रीत सगळेजण तीन चार पाच जण एका छत्रीत आहेत. विचार करा पाऊस किती मजबूत आलाय. तुम्हाला दाखवतो थांब.
मी नाही, मी पण भिजलो भरपूर.
मित्रांनो, आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. शिवशक्ती महिला पथकाचे आगमन झालेले आहे.
प्रतीक गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशक्ती महिला govinda pathak या ठिकाणी त्यांचा
तर मित्रांनो हे बघा.
ताकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, ताक उपलब्ध करण्यात देण्यात आलेलं आहे जातो. त्यावेळी अंगावरती लाह्या, दहीकाला, ताक यांचा फवारा उडवला जातो आणि तेच आपलं हे पथक या ठिकाणी सलामी देत आहे. शिवशक्ती महिला govinda pathak राजापूर.
मित्रांनो या आता डान्स करणार आहेत तिथे.
नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग, गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग। अरे समझे, हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
या ठिकाणी अपूर्वताई मॅडम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय दहीकाला नृत्य. खरोखरच तरुणांचा लायका चेहरा अपूर्वताई मॅडम.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्ह्या बाळा,
यशोदेच्या तान्ह्या
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
सर्वांनी आपण टाळ्या वाजवूया, जोरदार टाळ्या. पाचल पंचक्रोशी मित्र मंडळ, सुनील अय्याकर, संदीप बारसकर, वैभव वायकूर, सचिन पांचाळ, सुनील गुरव, हर्षद केला. आणि या ठिकाणी आता थरावर थर लावून या शेवटच्या बाळ गोपाळानं या ठिकाणी एक दोन तीन चार पाच थर लावून या ठिकाणी आता दहीहंडी फोडते. जोरदार टाळ्या. शिवशक्ती महिला govinda pathak राजापूरचा हार्दिक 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 अभिनंदन. अडका एकदम मजबूत आहे, बहुतेक तळावं लागतात. गोपाळ कृष्ण महाराज की जय. लाडक्या बहिणीचा विजय असो. लाडक्या बहिणीने ही हंडी फोडलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. शिवशक्ती महिला govinda pathak उपस्थित सर्व
हॅलो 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 हॅलो. या ठिकाणी सकाळपासून साधारण नऊ वाजल्यापासून समालोचन करीत आहेत असे आमचे सर्वांचे लाडके पत्रकार सर गुरुजी यांचं सन्माननीय सामंत मॅडम यांना विनंती करतो की आपण त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. त्यांचा आभार मानतो आहोत आम्ही.
आणि राजापूर तालुका युवा सेना प्रमुख सुनील गुरव यांनी चांदी जडीत ज्यांना दिली आहे ती देण्यासाठी पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे आयोजकांनी सर्वांनी या ठिकाणी आयोजकांनी ट्रॉफी आणि पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं देण्यात यायचं आहे. त्याचप्रमाणे जय भवानी स्वीट मार्ट, माताजी स्टील आणि हसन पाटणकर यांच्याकडून प्रत्येकी आलेले एक एक हजार रुपयाचं पारितोषिक या आपल्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर हा मॅडमच्या शुभ हस्ते, अपूर्वताईंच्या शुभ हस्ते, दुर्वाताई टावळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही माळा.
तर मित्रांनो, आत्ताच दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि आत्ता आपण चाललो आहेत घरी. तर मित्रांनो, तुम्हाला लाडक्या बहिणींचं महिला govinda pathak कसं वाटलं खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.